नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. बिबट्याच्या हल्ल्यात शेळी ठार, विरली बुद्रुक येथील घटना. सर्व गाढ झोपेत असताना मध्यरात्री दरम्यान बिबट्याने गोठ्यात बांधलेल्या शेळ्यांवर हल्ला चढवीत एका शेळीचा फडशा फाडल्याची घटना तालुक्यात घडली. ही घटना चार नोव्हेंबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील विरली बुजुर्ग येथे उघडकीस आली. यशवंत शंकरराव चुटे, राहणार विरली बुजुर्ग असे त्या नुकसानग्रस्त पशुपालकाचे नाव आहे. यशवंत चुटे यांच्या घरासमोरील गोठ्यात नेहमीप्रमाणे त्यांची जनावरे बांधली असायची. घटनेच्या दिवशी मध्यरात्रीच्या सुमारास सर्व गाढ झोपेत असताना अचानक यशवंत चुटे यांच्या जनावरांच्या गोठ्यात बांधलेल्या शेळ्यांवर बिबट्याने हल्ला चढविला आणि एका शेळीला ठार केले. या घटनेची माहिती कळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी गर्दी केली होती. सकाळच्या सुमारास सदर घटनेची माहिती लाखांदूर वन विभागाला देण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार लाखांदूरचे वनपरिक्षेत्राधिकारी प्रदीप चन्ने यांच्या मार्गदर्शनात तिरकुरी बीटचे वनरक्षक चंदन जरवाल यांनी घटनास्थळ गाठून घटनेचा पंचनामा केला. या घटनेमध्ये सदर पशुपालकाचे सुमारे दहा हजार रुपयांचे नुकसान झाले असून पशुपालकासह गावकऱ्यांनी नुकसान भरपाईची मागणी केली आहे. विशेष म्हणजे गत आठवडाभरापासून येथे भिन्न ठिकाणी तीनदा या बिबट्याचे दर्शन झाले आहे. येथील श्रीलक्ष्मी राईस मिलमध्ये तर कोंबड्यांच्या पिंजऱ्यावर झडप मारतानाचा व्हिडिओ सीसीटीव्ही मध्ये कैद झाला आहे. त्यामुळे संपूर्ण गावात भीती संचारली असून शेतकरी व मजूर शेतावर जाण्यास घाबरत आहेत. परिणामी शेतकऱ्यांच्या शेतकामात व्यत्यय निर्माण होत आहे. त्यामुळे कुठल्याही जीवितहानीची प्रतीक्षा न करता वन विभागाने तात्काळ या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी गावकऱ्यांकडून केली जात आहे.